लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीतील त्या दुर्दैवी घटनेत मृत्युमुखी पडलेले व गंभीर जखमींना आर्थिक मदत द्या, आपत्ती व्यवस्थापन योजनेतून मदत देण्याची मागणी. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री शहरात आगीच्या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेले तीन तरुण व गंभीर जखमी झालेले दोन जण यांना आपत्ती व्यवस्थापन योजनेतून आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी फुलंब्री शिंदे शिवसेनेतर्फे करण्यात आली. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक 9 नोव्हेंबर रोजी शहरातील दरी फाटा येथे मध्यरात्री राजू सलीम पटेल यांच्या मालकीच्या प्लास्टिकच्या दुकानाला भीषण आग लागली होती व त्या आगीला विझवण्याच्या प्रयत्नात राजू पटेल, नितीन नागरे व गजानन वाघ या तीन जिवलग मित्रांचा अपघाती होरपळून मृत्यू झाला आहे. तर अजय सुभाष नागरे व शाहरुख सलीम पटेल हे गंभीर जखमी झाले आहेत. या सर्व मृत्यू झालेल्या व गंभीर जखमी झालेल्यांच्या परिवारांना आपत्ती व्यवस्थापन योजनेतून तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी असे निवेदन शिंदे शिवसेनेचे फुलंब्री शहर कार्याध्यक्ष व नगरपंचायतचे माजी गटनेते तथा फुलंब्री पंचायत समितीचे माजी उपसभापती अब्दुल रौफ कुरेशी यांनी फुलंब्री तहसीलदार यांच्यामार्फत छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांना दिले आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.